थांब थांब, आता परत परत एकदा परत एकदा ओपनिंग.
Box opening.
काय ओपनिंग?
बॉक्स.
काही थोड्या वेळात दाखवतो पिताना.
अरे ती जाम टिकली अरे, जाम टिकली हो.
मजा आहे मजा आहे. जाम पिकली बोलतोय तो.
मला काय एक तर टिकत नाही काय.
बायको टिकल ना?
ते बघा
क्या बात कर रहे हैं?
काय दादा, काय पण काय बोलतात?
बाय बायको बायको ए बायको नको, बायको नको.
बायकोचा विषय नको, फ्लॅशबॅक मध्ये जायला लागतं रे.
अच्छा।
तुझा फ्लॅशबॅक काय आहे?
तिचं ए तिचं नाव बिव नाही तर सांगायचं आहे, दुसरा काही नाही.
बायको आहे तुला? हा?
तिचं नाव नाही सांगायचं इथं म्हणून.
नाव आपल्याला तरी माहितीये काय?
आपल्याला माहिती आहे.
काय
आहे जाऊ दे, कुठे सांगत नाही मी.
No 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 no, I am telling you.
He pipeline कसली आहे?
अरे ती पण परत ब्लॉग बघत असेल.
पापलेट? हे काय
ही पाईपलाईन होती मग तिथं.
आहे? पापलेट होती काय?
कुठे पाहिजे काहीच काय पण बोलतायत.
पाईपलाईन.
तर गाईच थांबा. तर गाईच आम्ही पोचलो लोकेशन वरती. मला गावाचं नाव नाही माहिती, तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. पटकन विसरायला होते, इकडचा तिकडा गावात आहे.
Yeah, yeah, yeah. Ah, yeah, yeah. Yes, yes.
तर माझ्या घराचे चला. हे गॉगल घाल. हा वाशा नाही, तुला बोललोच नाही. नाही पण तुला बोललोच नाही. मी दादाला बोललो. मी दादाला बोललो. हे काही फुल स्टॉक भरला इकडं. इकडे जंगलात दिसणार नाही तुम्हाला. इकडे इकडे माझी वाडी.
तर मी आता आहे तुझं हे आलं
आता
यो आलो गाईज, गाईज आलो.
जंगल जेटीकडे.
ते बघ भांडणं चालली, भांडणं चालली.
गाईज भांडणं चालली.
हे बघा भांडणं भांडणं भांडणं,
राडे राडे राडे.
हे बघा भांडणं.
मार
झालं संपलं.
मार.
राडा सॉल,
जाऊ दे भाऊ, जाऊ दे, जाऊ दे,
आपण आलो
राडा सॉल.
जाऊ दे, मग हे नको.
पण नसतं आलं तर भांडले असते ते. ते पाठी दे पाठी दे. काहीच भांडणं चाललेलं तुम्ही बघितलात ना, असं भांडू नका. भाईचारा भाईचाराच ना तो.
मैत्री भावानीला भाईचारा ऑन टॉप.
हा काय समुद्र बघा, समुद्र बघा, काय समुद्र बघा, समुद्र बघा.
बैलांचा राऊंड टॉप. ये भरती आले बाई, भरती आलो.
हा. भरती बोलास की बर्फी बोलास?
आता फोटो काढायचे मस्त.
आज पोचलो.
कोकण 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 कोकण.
हे आमचा उतवला नवरा आणि गुडघ्याला वाशी.
असा विसर नको दाखवू, कोण लोक अशी उलटी करून बघतील वर.
मान पण अशी.
मान पण अशी अरा करते.
काय करते काय हा?
तुझी अशी
कोण नेव्ही मध्ये यायचं तर इकडे नेव्हीचा
पण तू पण हा पण गाईज तुम्हाला एक सांगतो, मगाशी नीरज बोलला मी आज काहीतरी बोलणार आहे ब्लॉग मध्ये नंतर थोड्या वेळात, तर बघू आपण काय बोलतोय की नाही. तो
क्या बोलूं मैं इस पे, क्या बोलूं क्या अब मैं इस मैं कुछ बोल ही नहीं सकता।
तो बोलला इथं खरा स्टॉक आहे आपल्या इथं,
फोटो येतात ना, फोटो इथं फोटो येतात ना.
स्टॉक आहे, स्टॉक दाखवला असता,
तन्मय, टाइम टेबल आहे तुझ्याकडं?
स्टॉक दाखवायचा नाही पण स्टॉक दाखवायचा नाही
स्टॉक दाखवला असता पण
तन्मय, टाइम टेबल आहे काय?
<laughs> तर
टाइम टेबल किती वाजले किती वाजले किती वाजले किती वाजले?
असं नंतर दाखवीन तुम्हाला.
जा.
हा काय काय बोलायचंय तुला?
एकचा आहे, एक पंधरा नंतर ऐ, एक नंतर डायरेक्ट
नाही, मला काहीच नाही बोलायचं आहे.
नाही बोल तू काहीतरी बोल.
अडीच. मी
नाही तू बोल काहीतरी बोल.
हे बघून मी निशब्द झालोय.
हा निशब्द झालाय गाईज, आपण काय बोलत ना गाईज.
आता एक नंतर डायरेक्ट अडीच.
हे बघा, हा
परफेक्ट टायमिंगला आले आपण.
उपवास आहे, उपवास उपवास आहे माझा आज.
त्याला स्वतः त्याला सतराला तो
एक नंतर डायरेक्ट
आगमन लागलाय
असा असा दोन बोटा करत दाखवतो, असा विसा करा, असा असा असा
अडीच नाही हो, परफेक्ट टायमिंगला आले. जरा
असा
असा ये ये
जरा पिकअप
यो यो बंटाय.
गाईज यो यो
खड्डे लागले तरी चालते.
आलो आता काय
आलो.
आलो नाही अजून, पुढं आहे.
सरदार बोलतायत आले.
आलो कुठे अजून पुढं आहे.
कसा पुढं आगा
हॅलो
आलो आलो
लागलं लागलं.
लागलं लागलं.
Perfect timing, perfect timing लागले.
कुठून तरी टाक, कुठून तरी टाक.
अरे तिकडून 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 तिकडून
नाही, इकडून
नाही इथून नाही, इथून, अरे इथूनच आहे.
तिकडून जा, तिकडून. अरे पुढून पुढून.
अरे नाही, ए अरे शिव्या नका देऊ.
बोट टाकू, बोट टाकू.
घेते पाठी घेते पाठी घेते पाठी घेते.
अरे ती मशीन बघ कसली हलतंय.
कसली
अरे तुम्ही तिथं एवढा वरती का लावलाय?
मी तिकीट काढून येतो.
आपण कुठली मशीन?
उसाची रस, उसाची रस.
अनिल ये रस प्याला.
अनिल, ये रस प्यायला.
तिथे गाडी लावली असेल ना, कसं माहिती काय, नंबर गेला नसता आपला त्याची त्याच्या पाठी.
कुठे गाडी लावू? पुढं? अरे पण ते रिव्हर्सला टाकायला लागतील हो.
हा येस.
मग इथं फिरल
अरे आपण कसं
अरे पण इथं फिरत
ना, पिकअपच्या इथं फिरल
माहिती का, तिथं गेलं पिकअपच्या इकडे आपली गाडी गेली ना की तिथून इकडे घे, इकडे मार आणि रिव्हर्स.
हा
आणि रिवर्स घे.
तेव्हा पण तसाच केलता, पिकअप पडली सरळ नेली नंतर तिथे रिव्हर्स मारली.
मग मी बरोबर सांगते बघ तुला.
तळा उतर.
तर गाईच आपल्याला आपले फॅन भेटले, चला भेटू त्यांना.
बिग फॅन ब्रो. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात?
तन्मय कदम, चला तन्मय,
अरे हे बघा इकडे एक पार्टी आहे काय.
तन्मय कदम झिरो सेवन झिरो नाईन
ब्रो थोडा गाडी आत टाकतो, नंतर बोलू आपण.
हा चालेल चालेल.
थोडं कोलॅबरेशनचं बोलत होता आपला वॉशिंग सेंटरचा.
हा नको नको
फ्री मध्ये नको
नको. बैलगाड्या पण आहेत.
साठ गाड्या सांगतात सफारीला.
कोणला का?
त्या जागी दोन गाड्या बसती.
हो ते पण आहे. वाट लावली. बाबा पण बोलतोय स्विफ्टला जाऊ दे. आता लागली असती, घासली असती गाडी.
व्हिडिओ तरी कुठून?
मंत्र फुकायला लागला असता आता.
अच्छा.
चला आपली गाडी गेली, आपण पण चला आतमध्ये.
तर काहीच गाड्या पण कोंबून कोंबून भरल्यात मस्तपैकी, नाही बसत तरी. पहिलं पण आहे दोन पाचशे वाट आहे. तर काय झाले चालू, चला काय पोचलो. तो आमचा डाकू
क्या क्या बात कर रहे हैं?
आम्हाला जायचं तिथं. चला चला तर आम्ही पण चाललो खाली. ए रस्ता इकडून नाही दादा खाली जायला. आपली गाडी निघाली. काहीच नाश्ता झाला, नाश्ता
आता ते नवीन
उपास आहे आज. नाश्ता चाललाय, यांचा नाश्ता चाललाय, आमचा नाश्ता चाललाय. हे पण खातोय, आपण खातोय, आम्ही पण खातो, तुम्ही पण खा. आम्ही गाडीत बसून खातो, तुम्ही तुमच्या घरी खावा खावा
हवा हवा हा भावा हवा आहे भावा.
खावा, एन्जॉय करा. खाल्लो गेलो भूक लागलो आणि हा वलवते नुसतात. काहीच मी देवळाजवळ पोहोचलो आत्ताच.
हे पण आता एम एच झिरो सिक्स असेल ना?
भारी वाटते कोकण.
रायगड मध्ये आहे.
मग डायरेक्ट सुवर्ण
सकाळी पाली
पाली सकाळी पाली. हे बघा शेड वगैरे मारले मस्त.
ते पण ही आपल्या पुढे होती.
हम्म हम्म पुढं आतमध्ये होती खाली एक म्हणजे बंद झाली.
चला आतमध्ये जाऊन भेटू. गॉगल काढलाय मी सध्या.
केदारनाथ भैरव मंदिर.
तर गाईज पाय बे पडून झालाय आमचा देवळात. आता आम्ही निघालो श्रीवर्धनला बीच वरती. बोला आता पुढं.
अरे रे सोडा चालू आहे.
ये
चांगल्या बोले.
समझने वाले को इशारा ही कॉपी है.
समजने वाला को चुकला होतो.
काय मी बरोबर बोललो.
Copy copy कॉपी.
काय नाही कॉपी. चला गाईज, भेटू पुढं पुढं.
इथे सगळे ठप्प आहे
तर गाईज, आम्ही पोचलो आता श्रीवर्धन बीचला. म्हणजे आता पोचू एक शून्य मिनिटात पोचू आम्ही. शून्य मिनिटात
दोन मिनिट दोन मिनिटं दोन मिनिटं दाखवतोय. दोन मिनिट
शून्य मिनिटात पोचू आम्ही बाहेर इथं बीचवर.
ऐके बात ना, ऐके बात नाही.
ऐकी बात नाही आमची. मध्ये काय मी असे व्हिडिओ व्हिडिओ काढत नाही, तर जाम मोठा असा होतो ब्लॉग तो, मग मध्ये काय व्हिडिओ व्हिडिओ काढत नाही. आणि आता असा विषय आहे की आमचा नीरज बोलणार आहे आता.
ये तेरी बहन बोल नहीं सकती थी?
नहीं बोल सकती थी.
हाँ बेटे, अभी क्या हुआ, अभी क्या हुआ?
बोलने लगे.
काय झालो तुम्ही या ताव काय श्रीवर्धन बीचला
कोणा हवीस तुझ्या कुठं आम्ही येतो
तुम्ही येताव काय?
आम्ही येतो.
आम्ही आलो. कॅमेरा जाम हलतय आमचा.
हिंदवी मगाचीच गाडी आहे काय?
होय.
टिनी नी नी नी
काय हिंदवी आहे का पाटी?
सफारी.
हो तीच आहे तीच आहे तीच
हो, हो.
एम एच चौदा आहे.
आहे हिंदवी.
इकडे पार्किंग मस्त आहे पण ते बघ, ते खेकडा बघ कसला आहे.
काहीच आम्ही पोचलो पोचलो. हा बघा, हा बघा, हा बघा.
खेकडा खेकडा खेकडा.
लोकेशन गाडीची कोकण.
कोकण.
कोकण आहे मोजितो.
झाडांचा कलर चेंज झाला डायरेक्ट.
हे
लाल माती लाल माती.
मी उतरून घ्या, मी दाबतो गाडी.
झाड मेहंदी लावत आहेत केसांना त्यांच्या.
स्टॉक संपला आपला.
अरे झाड मेहंदी लावत आहेत केसांना.
Nut bolt.
काहीच खेकडा बघा, खेकडा.
कोलंबी कुठं होती?
थांब, कोलंबी मरून दे पहिले. खेकडा बघा, खेकडा. झुप झुप. चला पुढे.
बोलला रे स्वच्छ करून ये. आमच्या अन्नाचा कारवाई वगैरे.
हो, स्पर्श नाही करायचं. ए ठेव, जिवंत होईल. चल
ए, स्वप्नात येईल हो रात्री.
आईस बीच वर पोहोचलो, बीच वर.
मस्त वाटते रे.
बघा श्रीवर्धन आणि इकडे राच करून समुद्र. काहीच बादशाह वाटते, बादशाह वाटते. तुम्ही पण एकदा येऊन बघा, बादशाह वाटते. हा मग मी दोन तीन जरा फोटो बिटो उडवतो, मग भेटतो. हा बघा बोट चालू आहे. अरे बाबा ये काका कुठे चाललात? काका कुठे चाललात? कुठे चाललात? हा कुठे चाललात? हा काका चाललात कुठं? काका दोन्ही गाड्यांचे टोकाटोक आमने सामने. बास बास.
ह्याच्या स्टेरिंगचा आवाज जाम येतोय, काय माहिती. पाटण खाजवायचं असेल,
कुछ भी कुछ भी।
पाटण खाजवायचं असेल. शी आवाज बघ. ओ ओ ओ व्यायाम करायला एवढा लांब.
हे श्रीवर्धनला आम्ही व्यायाम करायला आलो, व्यायाम.
ए या काय
ए आज आता घरची धरती सायकल चालवली आता काय?
पॅन्डल तर काय फोटो बिटो झालेत आमचे ओढून काचाकच. आणि चाललो फोटो दाखव रे, दिसणार नाही, नंतर दाखवतो तुम्हाला. टाकतो मी थोडी ब्लॉग मध्ये अशी गमतीत नाही
कुठे गेले ते? आला कुठे गेले ते? मग तिकडे पोचले.
हायत तरी कुठं.
अरे तिकडे हे पण आहे, अरे जाम मोठं किनारा आहे.
चला गाईस तिकडे जाऊ. तर गाईज मी आलो आतमध्ये, दादा गेलाय पुढं आणि ते तिघं पण. तर चला तिकडंच. हे बघ कसला मस्त गेलाय. आणि बबनेश कंटाळलेला.
अच्छा।
बबल्या जरा ब्लॉगिंग कर धर.
तर काय
ये क्या है? एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
त्याला अजून वीस मिनिटं जातील, पण बघू द्या, आपल्याला बोट पण भेटायला पाहिजे. बोटच्या इथं सात पर्यंत पोहोचणार आहे. हो, अजून जेवायचं पण आहे, भूक लागले खूप.
अशा प्रकारे परत कॅमेरा माझ्याकडे आलेला आहे. नाही ओहो गाईज पोज बघा, गाईज पोज बघा.
दोन्ही तसाच चाल.
ओ आला आला सिम्बा आला. दादा पेलवान गाणी, दादा पेलवान.
काय
पैलवान आला, पैलवान आला, पैलवान आला. डिचाक डिचाक बाबा लगी.
बाबा लगीन या डिंचक डिंचक नवरा आला वेशी पाशी.
तात्या ब्लॉगिंग कर जराशी.
नको रे,
मगाशी तात्या बोलत होता, मी पुढं नंतर बोलीन, मीच बोलीन बोलतोय, पण आता
मीच बोलीन, तुम्ही काय बोलू नका.
तिथे असा प्रयोग झाला नाही.
काय जरा प्रयोग
प्रयोग असा कसा असतो?
प्रयोग कसला कसला प्रयोग.
प्रयोग असं
तात्या हातबीत झटकतय, काही समजत नाही तात्याचा काय विषय आहे. हा. हे अननसाचे झाड आहेत, त्यांना काय खायला घातलंय मला पण नाही माहिती.
भांडणच दिसतंय काय?
त्यांच्या घरी आहेत म्हणजे एवढे एवढेच आहेत.
जाम मोठे.
ओ ड्रोन शॉट. मला पण यायचं व्हिडिओ मध्ये, मला पण यायचं आहे. मी पण मी पण गाडीत आहे. दादा काढ व्हिडिओ, काढ व्हिडिओ काढ.